आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहकः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्यहरणान मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्गुशिकः कूर्मः. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातींच्या जन्माला जातो. परद्रव्यहरणात् प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. मृतकाध्यापक शृगालः. पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आलो, आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधिं जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानाश्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुष्येत दिवास्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने आणि दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौ तान्यव्रतघ्नानि आपमूलं घृतं पयः हविर्ब्राह्मणकाम्या च गुरोर्वचनम औषधम. आठ वस्तू उपवास मोडीत नाही: पाणी, फळ, मूळ आणि दूध, तसे तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारे सूतक नाही, त्याला आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. ना शौचम नोदकम नाग्निम नाश्रुपातम च कारयेत. आत्महत्या करण्याचे सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. उपवास दिने यस्तु दंतधावन नरः सघोरं नरकं याति व्याघ्रभक्षश्चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुहृदं गुरुं यमुद्दिश्य निज निमज्जते द्वादशांश फलं भवेत्. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरूंसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या तीर्थस्नानाच्या पुण्याचा बारावा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम्. अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृतिः. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. निंदन्तु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतो गच्छतु वा यथेष्टम्. अद्यैव वा मरणमस्तु युगान्तरे वा न्यायात् पथः प्रविचलन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसांनी निंदा करो किंवा स्तुती करो, मरण लक्ष्मी भरपूर जावो किंवा संपूर्ण येवो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही धीर असे म्हणतात. सत्यपदावरून धीर कधी हलत नाही. क्षमा शक्तिपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ एकनाथ महाराज, श्री वशिष्ठ.
क्रुध्यंतं न प्रतिक्रुध्येत तदा कुष्ठ कुशलं वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. दम इंद्रिय निग्रह दम ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे बाह्यवृत्ती निवर्तनम. उदा उदाहरणार्थ तुकोबाराय अर्जुन. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियाव्यतिरिक्त बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिले आहे. अस्तेय अस्तेय म्हणजे न चोरणे. परस्वान अपहरणम अस्तेय, आपल्याला न दिले दुसऱ्याचे न चोरणे, अपहर दुसऱ्याचे अपहरण न करणे अस्तेय होय. अदत्तादानरूप परस्वहरण राहित्यम अस्तेयम, आपल्याला न दिले असे दुसऱ्याचे जे काय असेल ते अपहरण न करणे म्हणजे अस्तेय होय. शौच ब्रह्मण्यात्मार्पणम यत शौचम आंतरिकम स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. शरीर मनस शुद्धिर्वा मलनिवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. बाह्य शौचाचे फळ सत्वशुद्धी सौमनस्य एकाग्रेंद्रिय आत्मदर्शन योग्यत्वानी च. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी तयार होते. आत्मानं रतिनम आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयर्मे तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र न वारिणा शुद्धती च अंतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा. हे अर्जुना, तिथे तू स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. सत्वशुद्धी सौमनस्य एकाग्रेंद्रिय आत्मदर्शन योग्यत्वानी च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, योग्यता आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्य विषयाणां भावनातश्चित्त प्रसादनम. आत्मारूपी नदी संयम, सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखी मनुष्याविषयी दिशा दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पापाविषयी उदासीनता ह्या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. मनःशौचं कर्मशौचं कुलशौचं च भारत शरीरशौचं वाक्यशौचं शौचं पंचविधं स्मृतम. शरीर अशुद्धता पाच प्रकारची आहे, मनाची, कर्माची, कुलाची, शरीराची व वाणीची. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. अपवित्र असा की पवित्र सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण करावे, त्याने बाह्य व आंतरशौच प्राप्त होते. इंद्रियाणां प्रसंगेन दोषमुच्यते संशयं संयम्य तान्येव ततः सिद्धिं नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वं प्रसंगत्वं, वर्णन करण्यास योग्य त्याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग, विशेष केलेला संग त्याला प्रसंग असे म्हणतात. अन्योद्देशी अन्य सिद्धी, अन्य उद्देशाने अन्य अन्य सिद्धी त्याला प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणां तु सर्वेषां यद्येकं सरति इंद्रियं तेनास्य सरति प्रज्ञा धृते पादादियोदकम. जसे पाणी एका छिद्र छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, त्याप्रमाणे एक इंद्रिय सुद्धा विषयासक्त असेल तर सुद्धा बुद्धी नष्ट होऊ शकते. न तथैतानि शक्यन्ते संयमेतुमसेवया विषयेषु प्रविष्टानि यथा ज्ञानेन नित्यशः.
या विवेकाचे या विवेकाने इंद्रियांचा जेवढा निग्रह, परमात्मा नित्य आहे. या विवेकांच्या इंद्रियां या विवेकाने इंद्रियाचा जेवढा निग्रह होतो तेवढा विषय त्यागाने होत नाही. श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च यो नर न हृष्यति ग्लायति वा स विनियोजितेंद्रिय. ऐकून, शिकून, पाहून, खाऊन, वास घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असं म्हणतात. उदाहरणार्थ हनुमानजी. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च. इंद्रियाणि हयानाहुः विषयांस्तेषु गोचरान् आत्मेन्द्रिय मनोयुक्तं भोक्तृत्याहुर्मनीषिणः. आत्मा रथी, शरीर रथ, बुद्धी सारथी, मन लगाम, इंद्रिय घोडे, विषय मैदान, शरीर मन युक्त आत्मा भोक्ता आहे. तात्पर्य सारथी महत्वाचा असतो. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. या बुद्धीचे आत्मसाक्षात्कारामध्ये प्रधान साधन आहे. या आत्म्याचे स्वरूप सूक्ष्मदर्शाद्वारा, सूक्ष्म वस्तूच्या निरूपणामध्ये निपुण एकाग्रतायुक्त शुद्ध बुद्धीद्वारा शक्य आहे. प्रवृत्तीं च निवृत्तीं च कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. ज्या बुद्धीला प्रवृत्ती, निवृत्ती, संसार, त्याचा त्याग, कर्तव्य अकर्तव्य, भय अभय, बंध आणि मोक्ष सूक्ष्मतेने करते त्या बुद्धीला सात्विक बुद्धी असे म्हणतात. या धर्मम धर्मं च कार्यं च कार्यमेव च अयथावत प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म, कर्तव्य अकर्तव्य कळत नाही त्या बुद्धीला राजस बुद्धी असे म्हणतात. या धर्मम धर्मं च कार्यं च कार्यमेव च यथावत प्रजानाति बुद्धिः सा पार्थ तामसी. ज्या बुद्धीला तमोगुणाने आवृत झालेल्या बुद्धीला तमोगुणाने आवृत झालेला धर्माला धर्म मानते व सर्व विषयाला जे उलट समजते त्या बुद्धीला तमोगुणी बुद्धी असे म्हणतात. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.